प्रेक्षक हो आणि मैत्रिणींनो नमस्कार. तर चला मग सुरू करूया आजचा भाग. जानकी म्हणते सगळं खोटं बोलतायत. आई म्हणते अगं तेच ना म्हणते मी पण, सगळे खोटंच बोलतायत. अगं आज घरात सण आहे, ह्यांना होळी खेळायची आहे, ह्यांना आता चालता यायलंय, बोलता यायला लागले, म्हणून तर मी पुरणपोळीचा बेत केला. जानकीला म्हणते चल आपण स्वयंपाकघरात. शर्वरी म्हणते वहिनी आईसमोर खोटं बोलू नकोस, तुझं ऐकते ना ती, खरं काय ते समजाव ना तिला. जानकी म्हणते काय समजावून सांगू त्यांना, काय खरं सांगू, ह्यांची अवस्था बघताय ना शर्वरी वंश, ह्यांच्या मनाचा विचार करा तुम्ही, कुठलाही हट्टहास त्यांच्यासमोर करू नका, सण साजरा होणार. आणि जानकी आईला म्हणते आई आपण करूया होळी साजरी. आई हो मध्ये मान हलवतात आणि आई म्हणते तेच तर म्हणते आपण पुरणपोळ्या करू, बाकीचा सगळा स्वयंपाक मी करते, चल. आणि जानकी म्हणते जाऊया आपण, पण आपण ना आधी आत जाऊ, मला बोलायचंय जरा तुमच्याशी, चला. आणि सारंग म्हणतो वहिनी पण. आणि जानकी जोरात सारंग भाऊजीकडे पाहते आणि म्हणते हात करते आणि थांबा म्हणते. आणि जानकी म्हणते चला आई. आई म्हणते अगं स्वयंपाक करायचा ना. जानकी म्हणते मी आणि अवंतिका बघून घेऊ. अवंतिका हो हो म्हणते आणि सौमित्र गळून बसतो. अवंतिका म्हणते सौमी मला कळतंय हे खूप अवघड आहे आपल्यासाठी, पण आपल्याकडे काहीच पर्याय नाहीये. सौमित्र म्हणतो मला कळतंय, मला कळतच नाहीये की खरं काय आणि खोटं काय, पण हे जानकी वहिनीच्या बोलण्याने धीर आणि आशा वाटते. आणि ऐश्वर्या म्हणते त्या आशेचं काय लोणचं घालायचंय आणि तुम्हाला माहिती नाहीये हं, सगळं माहिती आहे तुम्हाला, पण ते तुम्हाला मान्य करायचं नाहीये. अवंतिका विचारते काय मान्य करायचंय? आणि ऐश्वर्या म्हणते हेच की ज्यांना तुम्ही न्यायदेवता बनवून ठेवलंय, खरं तर ती व्यक्ती आरोपीच्या पिंजऱ्यात अडकण्याच्या लायकीची आहे. अवंतिका जोरात बोलते ऐश्वर्या गप्प हां. ऐश्वर्या म्हणते ओरड ओरड तू ओरड मला. शरुताईवर हात उगारा. ह्या घरात ना खरं बोलणाऱ्याला एकतर गप्प केलं जातं नाहीतर जिन्यावरून खाली ढकललं जातं, दुसरं जमतं काय? पण तुम्ही ना तुमच्या लाडक्या जानकी वहिनीला काहीच बोलू नका. काय सौमित्र भाऊजी वकील आहात ना तुम्ही, मग फिंगरप्रिंट मॅच कसे होतात ह्याचा अर्थ काय होतो काय? बोला ना आता. सौमित्र तिच्याकडे रागाने पाहतो आणि ऐश्वर्या बोलते त्या चाकूवर तुमच्या भावाचे ठसे कसे काय आले, कसे आले? हे सत्य कोणालाच मान्य करायचं नाहीये. काय ना तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, सगळं कळतंय, पण हे सत्य तुम्हाला मान्य करायचंच नाहीये. पण लवकरात लवकर अख्ख्या मुळशीला कळेल की सगळं तुमच्या लाडक्या ऋषिकेश दादा आणि वहिनीनं केलंय. नानांचा खून ऋषिकेश दादांनीच केलाय. आई म्हणते तुला आठवतंय ना आपण किती गोंधळ घालायचो, किती दंगा करायचो, आठवतंय ना? हा रणदिवेचा बंगला आहे म्हणून ओळखूच यायचा नाही आणि एकमेकांना रंग काय लावायचो, नुसता धुमाकूळ घालायचो. आणि दोघी हसतात. आणि नाना तर किती खोडकर, एकेकाला बोलवायचे या या पाण्यात काय पडलंय बघा, आणि तो बघायला वाकला की त्याला त्या रंगीत पाण्यात बुडवायचे. आणि जानकी डोळे पुसत असते. आई पुढे बोलते मग ते रंगीत पाय ओले करून घेऊन तसेच आत यायचे, मग मात्र मी त्यांना ओरडायचे. आणि पुढचं जानकी बोलते खबरदार अजिबात असे रंगीत पाय घेऊन आमच्या घरात यायचं नाही हं. माझी पांढरी लादी खराब होते. माझी लादी पुसून द्या नाहीतर बाहेर स्वच्छ अंग करून या. आणि आई जानकीला टाळी देते आणि म्हणते अगदी बरोबर. आणि आई नानाच्या खुर्चीला बोलतात, अहो बघताय ना सुनबाई कशी माझी नक्कल करते ते. पण शरूचं वागणं मात्र मला अजिबात आवडले नाही. फार शेफारली हं ती. काहीही बोलत असते अभद्रासारखं. म्हणे वडील गेले. आणि जानकी लगेच थांबवते. आई म्हणते पण तुझा नाही ना विश्वास त्याच्यावर? जानकी म्हणते अजिबात नाही. शर्वरी वंसना काहीही बोलत असतात. नाही मीच सांगते आता ऋषिकेशला. ऋषिकेश बरोबर बोलतील त्यांच्याशी. आई म्हणते तेच तर. परत आई त्या खुर्चीकडे बघतात आणि म्हणतात थंडी वाजते का तुम्हाला? शाल घ्या ना अशी व्यवस्थित गुंडाळून. सकाळी पण असंच केलं हं तुम्ही. मी विचारल्यावर म्हणालात की सुमित्रा थंडी वाजतेय शाल घालतेस का म्हणून. पण मला एक कळत नाही. आता तुम्हाला चालता येतं, बोलता येतं, पण स्वतःच्या हाताने शाल पण घेता येतेच की. मग प्रत्येक वेळी तुम्हाला सुमित्राच कशाला हवीय? आणि आई जानकीला म्हणते बघ बघ कसे हसतायत. सुनबाईला तुमचा आगाऊपणा कळू दे. जानकी म्हणते हं त्या खुर्चीला बघून, नाना काय हे अजिबात हसायचं नाही हं आईवर. आणि जानकी आईला म्हणते आई चला आता आराम करा. आई म्हणते अगं जरा ह्यांच्याशी गप्पा मारते ना, बसते ना. अगं आता ह्यांना बोलता येतंय ना. अगं किती दिवसाच्या आमच्या गप्पा राहिल्या, जरा गप्पा मारते आणि बोलते. बोलतच आई बोलत बोलतच आई गप्प बसतात आणि म्हणतात तुला स्वयंपाकघरात मदत हवी आहे का? चल. आणि म्हणते अहो जरा मी आवरून येते हां. आणि जानकी म्हणते आई नको, बघा ना नानांना थंडी वाजते ना, त्यामुळे त्यांना पण आराम करू द्या आणि तुम्ही पण आराम करा. आणि आई हो म्हणतात आणि जानकी उठून जाते आणि मनात बोलते आईची ही अवस्था मी बघू शकत नाही. नाना लवकर सापडायला हवेत, नाहीतर आईच्या मनावर परिणाम होईल. नाही नाही असं झालं तर हे चालणार नाही. मी नानांना शोधून काढणारच. आणि जानकी जाते आणि नाना जिथे डांबून ठेवलेलं असतं तिथं गुंड येतात आणि म्हणतात hi Nana, how do you do. आणि दुसरा गुंड म्हणतो बसून दमला असाल ना, घ्या थोडं खाऊन घ्या. नाना नको म्हणतात आणि ताट ढकलतात. पहिला गुंड म्हणतो ओ हा म्हातारा तर फुल ॲटिट्यूड दाखवतोय रे. दुसरा म्हणतो ए म्हाताऱ्या गप्प जेवून घे. ह्याच्यानं जर गचकलं ना तर आमच्या डोक्याला ताप होईल, कळलं ना, जेवून घे. नाना म्हणतात नकोय मला, माझा मुलगा ना वकील आहे. तो तुम्हाला जेलमध्ये टाकणार आणि तुला तुला आणि तुझ्या बॉसला पण. माझा ऋषिकेश, जानकी आहे ना ती मला शोधणार, सोडवणार. माझ्यासाठी ते काहीही करू शकतात. पहिला गुंड म्हणतो अरे हो, त्यांना कुठे माहितीये तू जिवंत आहेस. आणि ते ते तो हसतो आणि दुसरा बोलतो अरे सगळा सस्पेन्स कशाला फोडला रे, आता फोडलाच आहेस तर सांग सगळं चल. आणि तो सांगतो तुझे कपडे घालून चढवून तुझा चेहरा खराब करून एक बॉडी आम्ही पांडुरंग तळ्याजवळ टाकली. तुझ्या घरच्यांना कळवलं की तुझा खून झालाय. नाना म्हणतात मी मेलो? माझा खून झालाय? आणि हो हो तुझा खून आणि तुझा खुनी पण सापडलाय. तुझा खुनी आहे तुझा मुलगा, तुझा पोरगा ऋषिकेश आणि त्याला जेलमध्ये टाकलंय. आणि नाना म्हणतात देवा माझ्या ऋषिकेशला सोडव रे. तो गुंड बोलतो अरे तुझं तुझं पोरगंच जेलमध्ये म्हटल्यावर तुला कोण सोडवणार? नाना म्हणतात, देवा माझ्या जानकी आणि ऋषिकेशला सगळ्या संकटातून सोडव रे आणि सोडव, तूच त्यांना सोडव. इकडे जेलमध्ये जानकी ऋषिकेशसाठी डबा घेऊन येते आणि ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी कशी आहेस आणि सगळी घरी कशी आहेत? नानांचा काही शोध लागला का? जानकी काहीच बोलत नाही. परत ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी, आणि जानकी रडते आणि ऋषिकेश म्हणतो, आई बरी आहे ना आता? जानकी म्हणते, घरी काहीच बरं नाहीये. मी सगळं सावरण्याचा प्रयत्न करतेय पण माझ्या डोळ्यासमोर सगळं कोलमडताना दिसतंय. इथे आज तुम्ही जेलमध्ये आहात. नाना सापडत नाहीयेत. सौमित्र भाऊजी, अवंतिका प्रयत्न करीत आहेत तुम्हाला इथून बाहेर काढण्याचा. पण तेही होत नाहीये. आई आई तर काय मान्यच करायला तयार नाहीयेत की नाना घरात नाहीयेत. त्या सतत अदृश्य नानांशी बोलत असतात. मला तर भीती वाटतेय त्यांच्या अशा बिहेवियरची की त्यांच्या मनावर असा खोलवर परिणाम व्हायला नकोय. मला त्यांनी आताच सणाला पुरणपोळी करायला सांगितलीय. म्हणाल्या त्या होळीचा सण आहे, तू पुरणाचा स्वयंपाक कर. मी पण हौसेनं पुरणपोळ्या केल्यात. जसं मी दरवर्षी करते तसंच. आई नेहमी म्हणतात, जानकी, घराच्या स्त्रीच्या मनातला राग, रुसवे फुगवे, दुःख, त्रास ना सगळं स्वयंपाकघराच्या बाहेर सोडायचं. आपण जे जेवण बनवतो ना ते प्रेमाने बनवायचे. आपले भाव त्यात उतरतील. नाहीतर पदार्थाची चव बिघडते. इथे माझ्या घराची चव बिघडलीय. ती मी कशी दुरुस्त करू? कशी करू सांगा ना? मी थकले ऋषिकेश, मी थकले. मला माफ करा. तुमची जानकी हारली. आणि ती परत रडते. ऋषिकेश ती तिचे डोळे पुसतो आणि म्हणतो, जानकी हारत नाही.
विश्वासाच्या एका बोटावर अख्खा घराचा डोंगर ती तोलते.
जानकी हरत नसते. संकटाचा कितीही पाऊस कोसळला तरी.
ती कशी काय हरू शकते? आणि तूच तर म्हणतेस ना, हार मानणं सोपंय पण लढत राहणं.
पुढचं वाक्य जानकी पूर्ण करते. म्हणते, लढणं गरजेचं आहे. मग ऋषिकेश म्हणतो, लढत राहा. तू असं खचून नाही चालणार. कारण तू ताकद आहेस माझी. आणि जानकी म्हणते, तुम्ही माझी ताकद आहात. मी काय करायचंय? तुम्ही इथे असे जेलमध्ये आहात. ऋषिकेश म्हणतो, फक्त दोन दिवसांचाच प्रश्न आहे. होळी पार पडली ना सौमित्र मला बेलवर बाहेर काढेल. होळी साजरी कर आनंदाने. आणि जानकी म्हणते, माझा आनंद तुमच्यात आहे. ऋषिकेश म्हणतो, आईसाठी साजरी कर. मोठी होळी साजरी कर. आपल्या दुःखाला आशेचा एक रंग दे. आपल्या घरासाठी होळी साजरी कर. करशील ना? वचन दे मला. आणि जानकी ऋषिकेशच्या हातावर हात देते आणि डबा उघडून पुरणपोळीचा घास ऋषिकेशला भरवते. आणि ऋषिकेश पण एक जानकीला घास भरवतो. इकडे सौमित्र अवंतिका काम करत बसलेले असतात. आणि ऐश्वर्या डिशमध्ये पुरणपोळ्या घेऊन येते आणि म्हणते, घ्या, खूप काम करताय ना तुम्ही, गरमागरम पुरणपोळी खाऊन घ्या. सौमित्र म्हणतो, काहीतरी बोलायला जातो तोच, अहं, मी नाही, तुमच्या लाडक्या जानकी वहिनीने बनवले. मी फक्त त्याच्यावरती साजूक तूप टाकून आणले. मस्तपैकी चाटून पुसून खा. आणि अवंतिका म्हणते, ही काय फालतूगिरी लावलीयस? आणि ऐश्वर्या म्हणते, ए एल एल बी, तुझ्या जानकी वहिनीला जाऊन विचारायचं, मला नाही, कळलं ना? आणि शर्वरीला म्हणते, अहो शरूताई, त्या जानकीच्या नवऱ्याने नानाचा खून केलाय. तो तिकडे जेलमध्ये जाऊन बसलाय आणि ती बेशरम बाई त्याला गोडाधोडाचं खायला घेऊन गेलीय. आता बोला. आता शरू शी म्हणते आणि सारंग म्हणतो, लाज वाटायला पाहिजे तिला. आणि रागातच सौमित्र उठतो.
आणि म्हणतो, लाज तुला वाटायला पाहिजे हिची साथ देताना. शरू म्हणते, हो? आणि तुम्ही कोणाची साथ देताय? ऋषिकेश दादाची, ज्याने नानाचा खून केला. एका गुन्हेगाराची साथ देताय तुम्ही. सौमित्र म्हणतो, ए शरू, काय बोलतेस तू? तुला पण यांची हवा लागलीये का? दादाने काहीही केलेलं नाहीये. शरू म्हणते, का केलं नसेल? जानकी वहिनीच्या नादाला लागून तो असं करूच शकतो. दादा, तू वकील आहेस ना, तू त्याला चांगली काहीतरी शिक्षा होईल असं बघ प्लीज. आणि अवंतिका म्हणते, ओ पण कुठल्या बेसवर शिक्षा होईल त्यांना? त्यांनी असं काही केलेला एकही पुरावा समोर आलेला नाहीये. सारंग म्हणतो, अरे बापरे, मग पोलीस काय उगाचच घेऊन गेलेत त्याला? ओ वकीलबाई, तो चाकू सापडलाय ना, त्या चाकूवर ऋषिकेश दादाचे ठसे आहेत. सौमित्र म्हणतो, हो मग आज कोणा कोणाच्याही हाताचे ठसे मिळवणं खूप सोपं आहे. आम्ही रोज कोर्टात बघतो रे. अजून काही मोठं हाती लागलेलं नाहीये ना? ऐश्वर्या म्हणते, यांचं कसं आहे माहिती का शरूताई, नाना जरी वरून खाली आले ना, त्यांनी सांगितलं ना मला मारणारा ऋषिकेशच होता, तर ते नानाला खोटं ठरवतील. आणि सौमित्र म्हणतो, ऐश्वर्या तोंड सांभाळून बोल. ऐश्वर्या म्हणते, आवाज खाली. सौमित्र म्हणतो, कोर्टामध्ये आवाज लावायचा, माझ्यासमोर चढवायचा नाही. माझ्याकडून आमची प्रॉपर्टी पैसे काढून घेतले म्हणजे आम्ही तुमचे गुलाम वाटलो का? आणि सारंग म्हणतो, नाहीतर काय. ए शरूताई, तू ना यांचं ऐकू नको. यांना एखादा मोठा पुरावा ऋषिकेश दादाविरुद्ध सापडला ना तर ते दोघं लपवतील. आणि गुलाबाच्या कानावर काहीतरी शब्द पडतात, तो तिथेच जरा बाजूला जाऊन ऐकतो. आणि ऐश्वर्या म्हणते, लपवण्यावरून मला आणखी काहीतरी आठवलंय. त्या जानकीने आणि ऋषिकेशने आपल्या बा आपल्या आउट हाऊसमध्ये ना एका माणसाला लपवून ठेवलं आहे. आणि अवंतिका विचारते, कोणता माणूस? आणि शरू पण म्हणते, कोणता माणूस? आणि ऐश्वर्या म्हणते, आधी ऐक तरी मी पुढे काय बोलते ते, मग बोल. जानकी ना एका माणसाला खूप ओरडत होती. तो माणूस म्हातारा होता. त्या माणसाला आपल्या आउट हाऊसमध्ये लपवलंय.
मला सांगा, जानकीला
सगळ्यापासून त्या माणसाला लपवायची काय गरज होती? सौमित्र म्हणतो, खोटं हे मी मान्य करत नाही. आणि अवंतिका म्हणते, मी पण नाही. मग ऐश्वर्या म्हणते, तुम्ही तर मानणारच नाहीत हो, पण त्यामुळे खरं खरं खोटं होत नाही ना. शरू म्हणते, पण कोण असेल हा माणूस? आणि ऐश्वर्या म्हणते, किडनॅपर. हो शरूताई, किडनॅपरच असणार आहे. त्याच माणसाच्या मदतीने तिने नानाला किडनॅप केलं असणार आहे. थोडक्यात काय तर ऋषिकेश दादा आणि तो किडनॅपर एकमेकांना सामील होते. सौमित्र म्हणतो, बस कर गं बाई, किती खोट्या स्टोऱ्या बनवशील गं? आणि ऐश्वर्या म्हणते, खोट्या स्टोऱ्या? मी खोट्या स्टोऱ्या बनवते? मग चला, जेव्हा आपण नाना गायब झाले तेव्हा जानकी आणि ऋषिकेश सकाळी सकाळी कुठं गेले होते? अवंतिका म्हणते, अगं गेले असतील ते कुठल्या तरी कामासाठी. आणि ऐश्वर्या म्हणते, हेच तर काम करायला गेले शरूताई, ती लोकं ना किडनॅपरला भेटायला गेली असणार. आणि गुलाब बाहेरून सगळं ऐकत असतो. त्यांनीच किडनॅपरला आपल्या घरातील सगळे अपडेट दिले असणार. म्हणजे घरामध्ये कोण कोण राहतं, घरात.
घरात सांगितलं असणार आहे आणि आपल्या घरातल्या सगळ्या एंट्र्या एक्झिट सांगितली असणार आहे. गुलाब स्वतःशीच म्हणतो, ऐश्वर्या वहिनी म्हणतायत ते खरं असेल का? आणि तो तिथून निघून जातो. आणि शरू म्हणते, बापरे, खरंच हे सगळं असेल का? आणि ऐश्वर्या म्हणते, हो शरूताई, असंच घडलं असणार आहे. आणि तेव्हा जानकी ऋषिकेश घरात नव्हते तेव्हाच कसे काय आपले नाना गायब झाले? मी सांगते ना तुम्हाला, हा सगळा त्यांचाच प्लॅन असणार आहे. आणि तो किडनॅपर कोणाला सापडू नये म्हणून तिने आपल्याच घरामध्ये हाऊस आउट हाऊसमध्ये त्याला ठेवलं असणार आहे. उद्या जेव्हा पोलीस येतील तपासासाठी तेव्हा पोलीस आपल्या घरात थोडेच शोधणार आहेत त्याला. बघताय का त्यांचं डोकं? आणि सौमित्र म्हणतो, पुरावा काय गं तुझ्याकडे? आणि ऐश्वर्या म्हणते, आउट हाऊसमध्ये चला, तुमच्या लाडक्या जानकी वहिनीचा खरा चेहरा तुमच्यासमोर आणते, चला. आणि ते सगळे तिकडे जातात. इकडे आउट हाऊसमध्ये जानकी डबा उघडते आणि मधुभाऊ म्हणतात, पुरणपोळी? जानकी मान हलवते आणि म्हणते, हो. मधुभाऊ म्हणतात, जानकी, तुझ्या घरात एवढं सगळं होत असताना? आणि जानकी म्हणते, आईने सांगितल्यात करायला. आई म्हणाल्या की होळीचा सण आहे, पुरणपोळी कर. नाना हरवलेत ही परिस्थिती आई मान्य करायला तयार नाहीत. मधुभाऊ, ह्या गोष्टीचा आईच्या मनावर खूप खोलवर परिणाम झालाय. त्यांची मानसिक अवस्था ढासळलीय. त्या स्वतःच पुरणपोळ्या करायला निघाल्या होत्या म्हणून मी केल्या. अशा परिस्थितीत आईचं मन जपणं गरजेचं आहे, नाही का? आणि तेच मी केलंय. मधुभाऊ म्हणतात, यासाठीच मी नेहमी तुझं कौतुक करत आलोय. तू नेहमी आपल्या माणसासाठी काहीही करू शकतेस. आणि जानकी म्हणते, कायम करणार, शेवटच्या श्वासापर्यंत करणार. बरं मधुभाऊ, मला का नाही यायला उशीर झालाय. तुम्ही काहीच खाल्लेलं नाहीये सकाळपासून. औषधं पण घ्यायची आहेत. मी पाणी देते म्हणून उठते आणि मधुभाऊ म्हणतात, अगं हो हो जानकी, किती काळजी करशील. काल तुझ्या जाऊबाई काळजीने पाणी हवंय का विचारायला आल्या होत्या. हे ऐकताच पाण्याचा ग्लास जानकीच्या हातून खाली पडतो आणि मधुभाऊ विचारतात, काय झालं जानकी? आणि जानकी मध्ये, मधुभाऊ, इथे कोणी आलं होतं का? मधुभाऊ म्हणतात, तुझी जाऊ. आणि जानकी घाबरते आणि म्हणते तिचा आणि लगेच तिचा फोन वाजतो आणि जानकी म्हणते, गुलाबदादा. आणि गुलाबदादा म्हणतो, वहिनीसाहेब, तुम्ही ज्यासनी लपवून ठेवलं आहे ना, ऐश्वर्या वहिनीने त्यांना पाहिलं आहे आणि त्या तिथं येत आहेत समद्यासना घेऊन. वहिनीसाहेब, त्या आधी न काहीतरी मोठा राडा करणार आहेत असं वाटतंय बघा, ठेवतो. आणखी जानकी म्हणते, ऐश्वर्याला कळलं, पण असं कसं कळलं? आणि तिचा आवाज येतो, या या. आणि जानकी मधुभाऊ पटकन लपतात आणि म्हणते, बघा शरूताई, हो इथेच तर होते ते आणखी. आणि जानकी म्हणते, वहिनीने लपवलं. अवंतिका म्हणते, अगं सांग ना कुठे आहेत? मधुभाऊ म्हणतात, जानकी, थोडक्यात वाचलो आपण. जानकी म्हणते, वाचणार तर होतोच आपण. मी सायलीला वचन दिलंय, काहीही झालं तरी मी तुम्हाला सुरक्षित ठेवेल. आणि ह्या ऐश्वर्याला काय वाटलं की ही एकटीच स्मार्ट आहे? लक्षात ठेव, नाही, मी पण ती जानकी आहे, जानकी. मधुभाऊ म्हणतात, तू जानकी नाहीस, तू आमची स्मार्ट जानकी आहेस.
सौमित्र ऐश्वर्याला म्हणतो, तू खूप स्मार्ट समजतेस ना स्वतःला? तू एक नंबरची मूर्ख आहेस. आणि ऐश्वर्या बोलायला जाते आणि सौमित्र ओरडून बोलतो, एक शब्दही बोलू नकोस. चल शरू, मुद्दामहून आणलंय तिने आपल्याला.
आणि अवंतिका म्हणते, आणि तरीही फेल होतीये.
सारंग म्हणतो, वहिनी उगाच काहीतरी बोलू नका तुम्ही. कसंय ना, ऐश्वर्याने मधुभाऊला नक्कीच पाहिलं असेल म्हणून तर आपल्याला इथं घेऊन आल्यात ना. आणि शरू म्हणते, अरे पण कुठे आहेत मधुभाऊ? विश्वास ठेवायला समोर दिसले तर पाहिजेत ना. आणि ऐश्वर्या म्हणते, हो शरूताई, अहो मधुभाऊ इथंच होते, मी सांगते ना, खरंच विश्वास ठेवा. मला असं वाटतंय की त्यांना कळलं असेल की आपण इकडे येतोय त्यांना बघायला, म्हणून त्यांना कोणीतरी फोन करून सांगितलं असणार आहे आणि मग ती जानकी मधुभाऊला घेऊन लांब निघून गेली असणार आहे, असंच झालं असेल. आणि अवंतिका म्हणते, पुरावा आहे का तुझ्याकडे? आहे का? नाही ना? मग थोबाड बंद ठेव तुझं. आणि ऐश्वर्या म्हणते की तोच सौमित्र म्हणतो, माझ्या बायकोला उलट बोलायचं नाही. एकतर मूर्ख बनवून तू आम्हाला इथे घेऊन आलीस, तुझ्यासारखे रिकामे वाटलो की काय? शरू नको हिच्या नादी लागू, चल. आणि आई चल आपण सगळे जाऊ. आणि सगळेजण निघून जातात. सारंग म्हणतो, नक्की तुम्ही पाहिलं होतं का? आणि ऐश्वर्या खूप रागात पाहते आणि सारंग म्हणतो, हो पाहिलं असेल म्हणून तर घेऊन आलात. आणि इकडे पोलीस स्टेशनमध्ये गावकरी येतात आणि ऋषिकेश दादाला सोडा. अहो आमचे ऋषिकेश दादाला आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाही आहोत. आणि आमचे ऋषिकेश दादाचं दैवत आमचे नानासाहेब आहेत आणि त्यांना आत्ताच्या आत्ता बाहेर काढा. हवालदार म्हणतो, हे बघा तुम्ही असा कायदा हातात घेऊ शकत नाहीत, ह्याचे परिणाम फार वाईट होतील. आणि गावकरी म्हणतात, हे बघा आमच्या ऋषिकेश दादाला नाही सोडलं तर त्याचे बी परिणाम काही चांगले होणार नाहीत. आम्ही धरणे धरू, आंदोलन करू, बसा रे सगळे खाली. आणि साहेब दादा आजपर्यंत आज आणखी एक बाजारपेठ बंद करू. अहो बाजारपेठ काय अख्खी मुळशी बंद करू. आणि जर आमच्या दादाला सोडलं नाही ना तर हे पोलीस स्टेशन बी बंद करू. तो हवालदार घाबरतो आणि ऋषिकेशकडे जातो आणि म्हणतो, दादा हे लोक ऐकायला तयार नाहीत, समजवा ना त्यांना. आम्ही तुम्हाला हाती लागलेल्या पुराव्यावर धरलंय ना, आमची तुमच्यावर थोडीच पर्सनल दुश्मनी आहे. आणि ऋषिकेश म्हणतो, मग मी आता काय करू? हवालदार म्हणतो, अहो दादा तुम्ही समजवा, तुमचं ऐकून घेतील ते, गप्प होतील. आणि दादा प्लीज प्लीज असं म्हणतो आणि ऋषिकेश म्हणतो ठीक आहे. आणि ऋषिकेशला सगळे नमस्कार म्हणतात आणि ऋषिकेश म्हणतो, संपत दादा, बबन भाऊ, तुम्ही सगळेजण मला सोडवायला एवढी धडपड करता हे बघून मला खरंच खूप बरं वाटतंय. पण खरं सांगू का? असा दंगा करून काहीच होणार नाहीये. मी काहीच केलेलं नाही, त्यामुळे मी लवकरच बाहेर येणार आहे. आणि पोलीस पण त्यांचा तपास करतायत. सौमित्र पुरावे गोळा करतोय. एकदा का पुरावे हाती लागले ना मी लवकरच बाहेर पडेल. आणि गावकरी म्हणतात, दादा कधी सुटणार तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, दोन दिवस. दोन दिवस कोर्टाला होळीची सुट्टी आहे, मग मला बेल होईल. आणि शेतकरी म्हणतात, ठीक आहे आम्ही दोन दिवस वाट बघू. आणि ते निघून जातात. इकडे होळीची पूजा चालू असते. आई म्हणते, अगं किती छान केलं हे सगळं. काय ऋषिकेश कुठे आहे? आणि जानकी म्हणते, येत आहेत ना. आणि जानकी होळीला प्रदक्षिणा घालत असते आणि तिला सोबत ऋषिकेशचा भास होतो आणि ती नंतर तिला आज असं जाणवते की आपण एकटेच आहोत. आणि ती मनात बोलते, आशेचं एकतरी नाणं हाती लागू दे देवा. आमच्या घरी जे काही होतंय ते नष्ट होऊ दे आणि ऋषिकेशला बाहेर काढ. मला शक्ती दे देवा, मला शक्ती दे. काहीही झालं तरी मी हार मानणार नाही. मी नानाला शोधून काढेल आणि ऋषिकेशला पण बाहेर काढेल. मला या जळत्या होळीची शपथ आहे. आणि ऐश्वर्या तिच्या डॅडाला फोन लावते आणि विचारते, माझ्या कामाचं काय झालं? आणि सयाजीराव म्हणतात, अरे ते राहूनच गेलं. आणि तो तिने पाठवलेला फोटो पाहतो आणि सयाजीरावाला आठवतं की तो हाच माणूस आहे. ऐश्वर्या म्हणते, डॅडा तुम्ही माझं काम कराल ना?
सयाजीराव म्हणतो, फोन ठेव, मी तुला मोठी बातमी देतो. आणि तो लगेच फोन महिपतला लावतो आणि म्हणतो, मह्या आहेस कुठं तू? महिपत म्हणतो, अरे आज पार्टी बिर्टी नको. सयाजीराव म्हणतो, तुला अशी बातमी देणार आणि ती ऐकल्यावर तूच मोठी पार्टी देशील. आणि सयाजीराव म्हणतो, अरे त्या गोडाऊनमध्ये मी त्या म्हाताऱ्याचा फोटो बघितला होता ना? त्याचा पत्ता लागलाय. आणि महिपत म्हणतो, काय? तो मधुकर पाटील कुठे तो माहितीये तुला? मग सांग की. मग तो सांगतो, रणदिवेच्या आउटहाऊसमध्ये आहे, जा उचल त्याला. महिपत म्हणतो, त्याला तर मी उचलणारच आहे पण तुलाही डोक्यावर घेऊन नाचणार आहे.